नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील, तुम्ही पाहताय AGRO ATM. आज आपण या भागात तुतीविषयी एक छोटीशी माहिती बघू. आता मी तुम्हाला आपला बाग दाखवतो तुतीचा. हे बघू शकता, आपला तीन एकरचा प्लॉट आहे आणि आज आपली चालली मशागत, तुती बागाची मशागत चालू आहे, वखरणी. आणि हे आपलं शेड आहे. या उन्हाळ्यामध्ये व्याज घेण्यासाठी आपण हे साईडना शेडच्या झाडं लावलेली आहे. त्याच्यावर सावली झाल्यानंतर आपल्याला उन्हाळ्यात उष्णतेची त्रास कमी होणार आहे, त्यासाठी आपण हे झाडं लावून ठेवलेले आहे. आपलं शेड हे बावीस साठचं आहे. आपण या बागाला वीस वीस झिरो तेरा तीन बॅग आणि युरिया साठ किलो असं तीन एकरला हा डोस दिलेला आहे. आपण तीन एकर मिळून आपण तीन बॅग वीस वीस झिरो तेरा आणि साठ किलो युरिया असा डोस दिलेला आहे. आणि एक आपण प्रति लिटर सात मिली पोषण मारलेलं आहे. म्हणजे आपल्या वीस लिटरला आपण एकशे चाळीस एम एल पोषण वापरलेलं आहे एका टाकीला. बस आपण फक्त एक तेवढा खताचा डोस आणि एक पोषणची फवारणी दिलेली आहे. आणि आज आपल्या प्लॉटला एक महिना झालेला आहे, तीस दिवस पूर्ण झालेले आहे आपल्या प्लॉटला. प्लॉट कसा दिसतो ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपलं चाललेलं आहे आता वखरणी. आणि आपण तीनशे अंडी पण बुक केलेले आहे एक तारखेला. एक तारखेला आता तीनशे अंडे या ब- पाल्यावरती आपण बुक केलेलं आहे. तर एक तारखेला आपली चौकी येणार आहे शेडवरती. तर आता शेडवरती पण आपल्याला फवारणी घ्यायची आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.